चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याचा सण सोलापुरात मोठ्या उत्साहात साजरा झाला.
चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. भारतीय संस्कृती विविध सणावारांना मोठं महत्त्व असून यात गुढीपाडव्याला देखील खूप मोठं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ब्रह्मदेवानं सृष्टीची निर्मिती करून सृष्टीला चालना दिली, तोच हा पवित्र दिवस. शालिवाहन शक या नावाने कालगणना देखील याच दिवसापासून सुरू होते. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू नववर्षासह मराठी नववर्षाची सुरुवातही याच दिवसापासून होते. प्रभू रामचंद्र 14 वर्षांचा वनवास संपवून रावणाचा वध करून अयोध्या नगरीत परत आले, तेव्हा अयोध्या नगरीतील जनतेनं गुढी आणि तोरण उभारून आनंद उत्सव साजरा केला. त्याची आठवण म्हणून हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. या दिवशी उभारण्यात येणाऱ्या गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हटलं जातं. दारी उभारण्यात आलेली गुढी ही विजयाचं, समृद्धीचं प्रतीक मानली जाते. अनेक अर्थाने भारतीय संस्कृतीमधील अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच पवित्र असा हा दिवस काही राज्यात हा दिवस उगादी म्हणून साजरा केला जातो. दरम्यान रविवारी 30 मार्च रोजी सोलापूर शहर परिसरात अत्यंत उत्साहात, मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. सकाळपासूनच घरोघरी या निमित्त लगबग दिसून आली. फुलांची विशेष सजावट करून सुंदर अशी रंगावली साकारून घरोघरी गुढी उभारण्याची तयारी करण्यात आली होती. घराघरासमोर आकर्षक आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी रंगावली या निमित्त साकारण्यात आली होती. अत्यंत उत्साहात कुटुंबातील सदस्यांनी एकत्रित येत पारंपरिक पद्धतीने गुढी उभारून मनोभावे पूजन करून प्रार्थना केली. महिला भगिनींचा उत्साह, आनंद या निमित्त काही आगळा वेगळा असाच होता. दरम्यान ठिकठिकाणी घराघरांवर भगवे ध्वज लावण्यात आले होते. यामुळे चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती. गुढीपाडव्यानिमित्त टिळक चौक, हलवाई गल्ली, मधला मारुती परिसरासह विविध भागात पूजेचे तसेच अन्य साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. साखरेचे तसेच फुलांचे हार आणि इतर साहित्य यावेळी खरेदी केले जात होते.